पसायदानाने या माऊलीला अर्पण करू. आता विश्वात्मके देवे येणे वाघ यज्ञ तोषावे तोषोनी मज द्यावे पसायदान हे. जे खळांची व्यंकटे सांडो तया सत्कर्मी रती वाढो. भूता परस्परे पडो मैत्र जीवांचे दुरितांचे तिमिर जावो. विश्व स्वधर्म सूर्य पावो जो जे वांचिल तो ते लाहो प्राणी जात. वर्षते सकळ मंगळी ईश्वर निष्ठांची मांदियाळी अनवरत मंडळी भेटू तया भूता. चला कल्पतरूचे आरव चेतना चिंतामणीचे गाव. बोलती जे अर्णव पियुषांचे चंद्रमे जे अलांछन मार्तंड जे तापहीन ते सर्वही सदा सज्जना सोयरे होतू. किंबहुना सर्व सुखी पूर्ण होनी तिन्ही लोकी भजजो आदिपुरकी अखंडित आणि ग्रंथोपजीवे विशेष लोकीये दृष्टादुष्ट विजय होवावेजी. एत मने श्री विश्वेश्वराओ हा होईल दान पसावो. येणेवरी ज्ञानदेव सुखिया झाला येणेवरी ज्ञानदेव सुखिया झाला येणेवरी ज्ञानदेव सुखिया झाला. हरिओम शांती शांती शांती.